सुट्टी असली की माझं पर्सनल लाईफ खूप जास्त असतं बरं का. मग त्या दिवशी मी झाडू पोछा, त्यानंतर भांडी घासणे, त्यानंतर घरातल्या इतर सगळ्या गोष्टी करणे, भाजीचं शॉपिंग करणे, ग्रोसरी शॉपिंग करणे, हे पर्सनल लाईफ खूप असतं माझं सुट्टीच्या दिवशी. त्यामुळे त्या व्यतिरिक्त काहीही नाही.
कमाल.
माझे सगळे फ्रेंड्स एकतर कर्जतला आहेत, मी तिकडे राहत नसल्यामुळे मी इकडे एकटीच असते, त्यामुळे काहीही घंटा पर्सनल लाईफ नाही आहे.
<laughs> बरं, आता कोणाला विश्वास बसणार आहे की झाडू पोता वगैरे असं मराठी कलाकार आहात तुम्ही, तुमच्याकडे काय?
पण का नाही, आपलं स्वतःचं घर असताना आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करता आल्या पाहिजेत आणि मी खूप आनंदाने करते. कारण कसं आहे, मला असं वाटतं नेहमी की आपल्या घराला जेव्हा आपण स्वतः पुसतो ना, तेव्हा ते एक प्रेमाचं रिलेशन वाढतं आपलं आणि मग आपली वास्तू अजून आपल्याला तथास्तू म्हणते की yes, I will bless you more, I will bless you more. त्यामुळे माझा तो पर्सनल टच जास्त असतो. मी माझ्या घराशी बोलते, माझ्या घरातल्या प्रत्येक वस्तूशी बोलते, त्या वस्तूवर प्रेम करते आणि म्हणजे वस्तू वस्तू म्हणून नाही, पण ते it is something that is our home आणि ते फिलिंग खूप जास्त.